پانی اپنے حق تا نہیں کوچا واپس پانی اپنے حق تا نہیں کوچا واپس आंना सर्व बाऊसले विनंती છે કે આપલા સાટી एवढा खासदार સાહેબ આંદોલન લે બશેલ છેત ઘર બસા બેક્ષા તમે સગા જન વિનંતી છે તમને આટે નદીના પાત્રમાં મેવણ बारा જોડેયા एकदम આવશ્યક લવકર સગા જન આ આટે કાય હોય सांगता येत નહી તેના માટે મને વિનંતી છે પુન હાથ જોડી સંકે સગા જન આ ભરપુર મંડળિયા નારપારના યોજના માટે આપણ સગા જન આટે બજેલ છે આદાનમ દેવા જય ગાંધી જય ગાંધી જય ગાંધી पाण्याची पातळी वाढते मुसळधार पाऊस सुरू आहे परंतु पन्नास पन्नास वर्ष आमच्या पाहिली मात्र या हरामखुरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस केलं आहे आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले फोटो पत्र देऊन आहेत मात्र आता आमची ही पिढी या भूलतापाना बळी पडणार नाही आमच्या हक्काचं नार पारच पाणी आता गुजरातला वाहून जात आहे हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर अडीच लाख एकर जमीन ओलिताखाली खाली येणारी वितरण व्यवस्था आहे बावीस टीमचं धरण ती चोपन्न वर्षात फक्त दहा वेळेस भरलं कसं मान्यचं खोरं जिवंत राहील कसं आमचं पान डावा कालवा जिवंत राहील कसं आमचा दामदा उजवा डावा कालवा कालवाला पाणी येईल कसं आमच्या पातोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल आणि म्हणून आज आम्ही तोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत परत मर्याद येत नाही ठोस मर्याद येत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली आंदोलनं केली आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले ट्रॅक्टर रॅली काढली आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला मात्र गेंड्याच्या कातडीचं गुजरातच्या बोटचं आराम करण्याचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन मंत्री महोदय सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याच ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार बघा असे आमचे बापदा डोंगर घेऊन मेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल आम्ही मरण्याला घाबरत नाही आमच्या खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलं आहे की आता जमणे नाही